नमस्कार. आज 16 मे संध्याकाळनंतरचा हवामान अंदाज आपण बघतोय. रात्री कुठे पाऊस पडणार आहे, कुठे ढगाळ वातावरण राहणार आहे, काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. जो गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, सातारा हा जो किनारपट्टीचा परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय, या परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील. त्याचबरोबर काही ठिकाणी पावसाची शक्यता देखील आहे. हा जो परिसर दिसतोय या ठिकाणी ढगाळ वातावरण, त्याचबरोबर काही ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. रात्री सांगलीच्या परिसरामध्ये पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. यामध्ये प्रामुख्याने सांगोले, पंढरपूरचा जो दक्षिणकडचा परिसर आहे या परिसरात पावसाची शक्यता आहे. स्क्रीनवर आपल्याला दिसत असेल, या परिसरामध्ये पावसाची शक्यता बघायला मिळत आहे रात्री. यामध्ये प्रामुख्याने सांगलीच्या परिसरामध्ये कुठे कुठे पाऊस पडणार आहे तर तासगाव, कुची, सांगली, कुरुंदवाड, कुदाची, अटाणी येथे पाऊस आहे. कोदोली, कोल्हापूरच्या काही परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. इस्लामपूरच्या परिसरात देखील पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. सांगोले येथे पावसाची शक्यता आहे. सांगोले, पंढरपूरच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. परांडा, बार्शी, धाराशिवचा काही परिसर, वैराग, तुळजापूर, कुर्दुवाडी, इंदापूर, अकलूज या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. येनाकी या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. सोलापूरच्या परिसरात देखील रात्रीच्याला पावसाची शक्यता दिसत आहे. अक्कलकोट, जोगुरा, कालाबुरंगी, आळंदा, उमरगा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर दिसत असेल. या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला दिसतोय या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर निलंगा, औसा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. बसव कल्याणाच्या काही परिसरात देखील पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. लातूरच्या काही परिसरात देखील पावसाची शक्यता मध्यरात्रीला आहे. लातूर, शिरूर, निलंगा या ठिकाणी या पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. हा पाऊस थोडा पूर्वेकडे सरकणार आहे. उमरगा, आळंदा या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बसव कल्याणच्या तर थोडासा पूर्वेला हा पाऊस रात्रीच्या मध्यरात्री सरकणार आहे. मध्यरात्रीला नागपूर, त्यानंतर नांदेड, वाघाळा, अकोला, चंद्रपूरच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. काही ठिकाणी पावसाची शक्यता देखील आहे. त्यानंतर सोलापूरच्या परिसरात देखील रात्री काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर, सांगली या परिसरात देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे आणि काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. हा पाऊस मेघगर्जनेसह, वादळी वाऱ्यासह राहू शकतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.